महामार्ग पोलीस केंद्र धामणगाव देवगाव यांच्या पथकानं गोवंशानं भरलेला आयसर वाहन पकडून त्याविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू केली. पोलीस उपनिरीक्षक जमनादास सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पेट्रोलिंग करत असताना सोबत पोस्टावरून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार लालसर रंगाचा आयसर वाहन, ज्यावर पिवळ्या रंगाची ताडपत्री झाकली होती, टोल नाक्यावरून पळून गेल्याचे समजले. पोलिसांनी तत्काळ देवगाव चौफुली येथे नाकाबंदी करून वाहन थांबवले असल्यास चालकास थांबवून विचारपूस केली असता त्याने आपले नाव बलकरण बाजू नागवंशी असे सांगितले. त्याच्यासोबत असलेले दोन जणही पकडले गेले. सुकरलाल जोगी खारे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार कोकट, तालुका जुनाद, जिल्हा छिंदवाडा आणि सोनू शिवनाथ मेहलवंशी, वय वर्ष तीस, राहणार कोकट, तालुका जुनाद, जिल्हा छिंदवाडा. वाहनाची तपासणी केली असता त्यात लाकडी पट्ट्यांनी दोन कप्प्यांमध्ये विभागलेले असून वरच्या कप्प्यात वीस ते पंचवीस आणि खालच्या कप्प्यात वीस ते पंचवीस अशा एकूण चाळीस ते पन्नास गोवंश जातीच्या जनावरांचा असल्याचं आढळून आलं आहे. ही जनावरे गाई व बैल असल्याची माहिती मिळाली. एपीआय विशाल पोळकर, प्रभारी अधिकारी, महारा महाराष्ट्र पोलीस केंद्र Dhamangaon, P S I Jamnadas Sontakke, H C Sadanand Uttamrao Deshbhratar, H C Kundan Ramji Rathod, Virendra Umeshrao Tarale, P C Subodh Manohar Girne, P C Pankaj Sunil Wankhede. सदर आरोपी व वाहन ताब्यात घेऊन कायदेशीर कार्यवाहीसाठी पोलीस स्टेशन तळेगाव दशासर येथे सुपूर्द करण्यात आले आहे. पुढील तपास व कारवाई पोलीस करत आहेत. तर गौवंश तस्कराविरोधातील ही कारवाई स्थानिक प्रशासनासाठी महत्त्वाची ठरली असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. न्यूज एक्सप्रेसकरिता प्रतिनिधी सचिन करडे, अमरावती.